गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीने विशेष मोहिमेअंतर्गत कारवाई करण्यात आली. त्यामध्ये दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या 105 चालकांवर, त्याचबरोबर विविध वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या 7594 जणांवर कारवाई करण्यात आली. 3 महिन्यात करण्यात आलेल्या या कारवाईत एकूण 7699 जणांकडून 65,53,100 रुपये इतका दंड वसूल करण्यात आला असल्याची माहिती शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजीव पाटील यांनी दिली. शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून विशेष मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये दारू पिऊन वाहन चालवणे 105, ट्रिपल सीट 590, लायसन जवळ नसणे 1604, वनवेमध्ये प्रवेश 482, वाहन चालवताना मोबाईलचा वापर 849, विना नंबर प्लेट व फॅन्सी नंबर प्लेट 385, अवैध प्रवासी वाहतूक 39, बुलेट मॉडिफाय सायलेन्सर 39, बेशिस्त वाहन पार्किंग 1799, अल्पवयीन मुलांनी वाहन चालवणे 15, लायसन्सशिवाय वाहन चालवणे 23, लायसन निलंबित 44, BP act 124नुसार 3, नाकाबंदी ॲप अलर्टद्वारे वाहन ताब्यात 10 व डुप्लिकेट नंबर प्लेट 1 अशा 7699 वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली. या सर्वांवर मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करत पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. या सर्वांना न्यायालयात हजर केलं असता त्यांना 5,000पासून 10,000पर्यंत दंडाची शिक्षा सुनावण्यात आली. ही मोहीम यापुढेही सुरूच राहणार असून वाहन चालकांनी नियमांचं पालन करावं. ज्यांच्यावर दंड प्रलंबित आहे त्यांनी दंड शहर वाहतूक शाखा इचलकरंजी येथे भरावा, अन्यथा संबंधित वाहन चालकांवर न्यायालयात खटले दाखल करण्यात येतील. बुलेट वाहनाला मोठ्या आवाजाचे सायलेन्सर बसवल्याचं आढळून आल्यास त्याबाबत तात्काळ शहर वाहतूक शाखेशी संपर्क साधावा, असं आवाहनही शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजीव पाटील यांनी केलं.
नमस्कार. गेल्या 3 महिन्यापासून इचलकरंजी शहरात मोटर वाहन कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांच्यावर इचलकरंजी शहर वाहतूक शाखेतर्फे कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने मद्यपी वाहन चालकांच्यावर कारवाई करून 105 मद्यपी वाहन चालकांवर आतापर्यंत कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्या सर्व 105 लोकांच्यावर पोलीस स्टेशनला FIR दाखल करून त्यांना कोर्टात पाठवलेलं आहे. कोर्टाने त्यांना 5,000 ते 10,000 रुपयेपर्यंत दंड केलेला आहे. तदनंतर मोबाईल टॉकिंग असेल किंवा विदाऊट लायसन्स असेल त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रामुख्याने जे बुलेटला ज्यांनी मोठ्या आवाजाचा सायलेन्सर बसवलेला आहे अशा सायलेन्सरच्या गाड्यांच्यावर पण कारवाई सुरू आहे. आतापर्यंत 39 गाड्यांच्यावर कारवाई केलेली आहे आणि सायलेन्सर जप्त केलेले आहेत. तसेच 44 लोकांचे लायसन निलंबित करण्यासाठी RTOकडे प्रस्ताव सादर केलेले आहेत. अशा एकूण 7699 केसेस करून 65 लाख रुपयेपर्यंत दंड वसूल केलेला आहे. तरी माझे इचलकरंजीतील नागरिकांना आणि मोटर वाहनधारकांना सूचना आहेत की त्यांनी मोटर वाहन कायद्याचे पालन करावे आणि शहरातील रहदारीला शिस्त लागावी. तसेच मी परत एकदा इचलकरंजीतील नागरिकांना आवाहन करतो की ज्या वाहनांच्यावर प्रलंबित दंड आहे त्यांनी तो दंड तात्काळ भरावा, नाहीतर आम्ही आता त्या प्रलंबित दंड असणाऱ्या वाहनधारकांच्यावर कोर्टात खटले दाखल करणार आहे.